नोटबंदीनंतर निर्माण झालेल्या चलन तुटवड्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. जळगाव जिल्ह्यात गेल्या महिन्याभरात 10 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. जिल्ह्यातील धानवड गावातील मिठाराम पाटील यांनी काही दिवसांपूर्वी 2 लाखांचं कर्ज फेडता न आल्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. यंदा पाऊस चांगला झाल्याने पिकांचं मोठं उत्पादन झालंय, मात्र नोटबंदीमुळे बाजारात पिकांना योग्य भाव मिळत नाहीये. त्यामुळे ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतोय. शेतकऱ्यावरील कर्जाचा डोंगर वाढतोय. कर्ज फेडता न आल्याने जळगाव जिल्ह्यात शेतकरी हे आत्महत्या करत असल्याचं निदर्शनास आलंय. सहकार मंत्री गुलाबराव पाटील यांचा हा मतदारसंघ आहे, मात्र सत्तेत आल्यानंतर गुलाबराव पाटलांना शेतकऱ्यांचा विसर पडला अशी खंत इथले शेतकरी व्यक्त करतात.
फार कर्जाचं संकट आलं तर यानं संध्याकाळी येऊन सनी गळफास घेतला. तर सरकारनं काहीच मदत करली नाही आम्हाला अजून. तर आम्हाला आशा होती सरकारकडून की आम्हाला भेटेन काही ना काही, तर माझ्या लेकरांचं कसं करावं मी ना.
हा जो आमचा मतदारसंघ आहे, इथे म्हणजे मंत्र्यांचा मतदारसंघ आहे, तरी इथे मंत्रीसुद्धा भेट देऊन गेले नाही आमच्या गावाला. इथं यांच्या घराला, यांच्या कुटुंबाला काही मदत झाली नाही.
या शासनाने आता तरी जागं व्हावं आणि शेतकऱ्यांना हमी भाव द्यावा आणि नोटाबंदीच्या विरोधात हा अतिशय हा जनतेचा आक्रोश आहे, त्यांनी लवकर लवकर हा विषय मार्गी लागावा. अतिशय दोन जिल्हे दोन मंत्री लाभलेले जिल्ह्याला, जळगाव जिल्ह्याला दोन दोन मंत्री असताना ह्या शेतकऱ्याच्या आत्महत्येकडे कोणी फिरकून सुद्धा पाहिलेलं नाही आहे. अशा अवस्थेत या सरकार यांनी जागं व्हावं, हे झोपलेलं सरकार यांनी लवकर लवकर जागे व्हावं.